नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावरती सुंदर मराठी कविता. मातीचा सुगंध घेऊन, मातीचा सुगंध घेऊन जन्मला सिंह मराठ्यांचा, जन्मला सिंह मराठ्यांचा. शौर्य बुद्धी पराक्रमाने, शौर्य बुद्धी पराक्रमाने इतिहास घडला जगाचा, इतिहास घडला जगाचा. रयतेचा राजा होता, रयतेचा राजा होता, मनात दया अपार, मनात दया अपार. धर्म न्याय स्वराज्यासाठी, धर्म न्याय स्वराज्यासाठी उचलली तलवार, उचलली तलवार. गड किल्ल्यांची शान वाढली, गड किल्ल्यांची शान वाढली, जयघोष झाला भारी, जयघोष झाला भारी. हर हर महादेव म्हणत, हर हर महादेव म्हणत धडपडली दुनिया सारी, धडपडली दुनिया सारी. जिजाऊ मातेच्या संस्कारांनी, जिजाऊ मातेच्या संस्कारांनी घडला असा महान, घडला असा महान. शिवरायांचे नाव ऐकता, शिवरायांचे नाव ऐकता फुलतो मराठी अभिमान, फुलतो मराठी अभिमान. मातीचा सुगंध घेऊन जन्मला सिंह मराठ्यांचा, शौर्य बुद्धी पराक्रमाने इतिहास घडला जगाचा. रयतेचा राजा होता, मनात दया अपार, धर्म न्याय स्वराज्यासाठी उचलली तलवार. गड किल्ल्यांची शान वाढली, जयघोष झाला भारी, हर हर महादेव म्हणत धडपडली दुनिया सारी.
जिजाऊ मातेच्या संस्कारांनी घडला असा महान, शिवरायांचे नाव ऐकता फुलतो मराठी अभिमान, फुलतो मराठी अभिमान. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.